नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे यू पीमध्ये जी योजना चालू आहे, प्रत्येक दिव्यांगांना वीस हजार रुपये मिळणार आहे त्यांच्या कोणता पण व्यवसाय चालू करण्यासाठी. त्याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. अशीच योजना एक महाराष्ट्रामध्ये पण चालू करण्यात ही आमच्याकडून एक विनंती आहे की महाराष्ट्र सरकारने अशी छोट्या मोठ्या दिव्यांगांना सहायता द्यावं. महाराष्ट्र सरकार असे करणार, प्रत्येक दिव्यांगाला काही ना काही उद्योग करायला छोटा मोठा गृहकर्ज द्यावं, कारण की divyang हा कुठेच मागं नाही राहिला पाहिजे, समाजामध्ये समाजाच्या सोबत चालला पाहिजे. म्हणून महाराष्ट्र सरकारला अशी विनंती आहे की त्यांनी दिव्यांगासाठी कुठे ना कुठे काहीतरी सोचावे. बघून घ्या, यू पी divyang पुनर्वसन योजना ऑनलाइन अप्लाई है दो हज़ार चौबीस मधला. अगर आप divyang है और आपकी आयु अठारह वर्ष से अधिक है तो आप उत्तर प्रदेश सरकार द्वारा divyang दिव्यांगजनों को आर्थिक सहायता प्रदान हेतु दिव्यांगजन पुनर्वसन योजना में आवेदन करने बीस हज़ार रुपये तक की सहायता राशि प्राप्त कर अपने रोजगार को बढ़ा सकते. म्हणजे यामध्ये असं सांगितलं आहे की आपल्याला जो divyang व्यक्ती असेल आणि त्याचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त असेल अशा divyang व्यक्तीला यू पी सरकार वीस हजार रुपये दे देते येत आहे. आता आपण त्या योजनेचं नाव, आर्टिकल का नाम यू पी divyang पुनर्वसन योजना ऑनलाईन आपल्या दोन हजार चोवीस आहे. राज्य उत्तर प्रदेश आहे. योजने का नाम उत्तर प्रदेश दिव्यांगजन पुनर्वसन योजना. उद्देश आर्थिक सहायता प्रदान करना. लाभार्थी राज्य के सभी divyang नागरिक. लाभ स्वयं रोजगार हेतु बीस हज़ार और दस हज़ार रुपये की सहायता प्रदान की जाती है. ऑफिशियल वेबसाईट पण या वेबसाईटवरून आपल्याला फॉर्म भरावा लागेल. जे पण यू पीचा रहिवासी असेल त्यासाठी ही योजना आहे. अशी योजना एक महाराष्ट्रामध्ये पण आणावी, कारण की प्रत्येक दिव्यांगांनी या योजनेचा लाभ घ्यावा. आणि त्या योजनेसाठी आपल्याला पात्रता आणि शर्त काय काय, आवेदन उत्तर प्रदेश का साथी निवासी होना चाहिए, तो आवेदनकर्ता उत्तर प्रदेशमधला असायला पाहिजे. आवेदन की उम्र अठारह से साठ वर्ष तक होनी चाहिए, तो आवेदनकर्ता अठरा ते साठ वर्ष पूर्ण असले पाहिजे. आवेदक का divyang प्रमाणपत्र चाळीस, म्हणजे जे divyang प्रमाणपत्र आहे ते चाळीस चाळीस टक्केच्या वर असलं पाहिजे. आवेदन के पास दुकान निर्माण हेतु स्वयं की दुकान एक सौ दस वर्ग फीट भूमि हो या अपने क्षेत्रफल का भूमि खरीदने लेने में समर्थ हो, म्हणजे स्क्वेअर फीट जमीन असायला पाहिजे, नाही त्याने स्वतः जमीन घेतली पाहिजे. आवेदन का आहे गरीब रेखा, म्हणजे तो दारिद्र्य रेषेखाली असला पाहिजे. divyang मूल ऋण की वसूली भुगतान की तीन माह बाद पाँच सौ रुपये प्रति त्रैमासिक किस्त की दर से तीस समान किस्ता दी जाएंगी. ज्या व्यक्तीने वीस हजार रुपये काढले असेल त्याला पंधरा हजार रुपये भरावं लागेल आणि पाच हजार रुपये अनुदान दिले जात असेल. आणि ज्यांनी दहा हजार रुपये काढले असेल त्याला साडेसात हजार रुपये भरावं लागेल.
आणि त्याला अडीच हजार रुपये सूट राहणार. उत्तर प्रदेश के divyang को योजना के अंतर्गत दिए गए ऋण की वसूली कैसे की जाएंगी? आता हे ते पैसे तर देणार उत्तर प्रदेश सरकार, पण त्यांची वसुली कशी राहणार बघून घ्या. divyang निर्माण हेतु स्वीकृत मूल ऋण की वसूली ऋण की अनुदान की संपूर्ण धनराशि के भुगतान के एक वर्ष बाद रुपये पाचशे रुपये त्रैमासिक किस्त की दर से तीस समान किस्त में की जाएंगी. म्हणजे आता बघून घ्या, यू पी सरकार प्रत्येक दिव्यांगाला वीस हजार रुपये देणार आहे. वीस हजार रुपये दिल्यानंतर एका वर्षानंतर त्यांनी पाचशे रुपये महिना, या महिन्यानुसार तीस महिने ते आपल्याकडून पाचशे पाचशे रुपये महिना घेत, म्हणजे पाच त्रिक पंधरा, पंधरा हजार रुपये आपल्याजवळून घेणार आहे. दुकान क्रय हेतु स्वीकृत मूल ऋण की वसूली भुगतान के तीन माह बाद शुरू पाचशे रुपये त्रैमासिक किस्त की दर से तीस समान किस्त कट जाएंगे. आत्ताच मी तुम्हाला सांगितले तीस किस्ता कटणार. खोका गुमटी हात ठेला क्रय हेतु स्वीकृत मूल ऋण की वसूली भुगतान के तीन माह बाद ढाई सौ रुपये प्रति त्रैमासिक किस्त की दर से तीस माह समान किस्त की जाएंगी. आता जो थोडं म्हणजे दहा हजार रुपये काढणार आहे त्याला अडीचशे रुपये प्रति महिना द्यावे लागेल तीस किस्ता. दुकान के निर्माण खोका गुटकी हाथ ठेला क्रय हेतु स्वीकृत मूल ऋण की वसूली के बाद ब्याज की धनराशि वसूली की जाएंगी. यह वसूली चौबीस समान मासिक किस्तों की में की जाएंगी. लाभार्थी ब्याज की संपूर्ण धनराशि को एक मुश्त भी अदा कर सकते. म्हणजे जे पण त्यांचं व्याज होणार ते एका खट्टे पण देण्यात येणार किंवा थोडं थोडं पण घेण्यात येणार आहे. आता त्या योजनेसाठी आपल्याला जे यू पीमधले आहेत त्यांच्यासाठी डॉक्युमेंट काय काय लागणार आहे बघून घ्या. आवेदन म्हणजे एक पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे, आधार कार्ड लागणार, वोटर कार्ड लागणार आहे, divyang प्रमाणपत्र लागणार आहे, आयकर म्हणजे आय प्रमाणपत्र म्हणजे आपलं पॅन कार्ड लागणार आहे, बँक पासबुक लागणार आहे, मोबाईल नंबर आणि गॅरंटेड लागणार आहे आपल्याला. जे दुकान संचालक गुका गुमटी हात ठेला होने की दशा में है, म्हणजे जे दुकान चालवतात असे आपल्याला गॅरंटेड लागणार आहे. यू पी दिव्यांगजन पुनर्वसन योजने के लाभ. आता त्या योजनेचा लाभ काय काय आहे बघू शकता. दिव्यांगजनों को स्वयं रोजगार खोलने के लिए आर्थिक सहायता प्रदान की जाती है. म्हणजे आता बघून घ्या तुम्ही, जे वीस हजार रुपये आपल्याला देण्यात येत आहे ते दिव्यांगांनी त्या वीस हजार रुपयामधून काही ना काही करावा यासाठी आपल्याला ते पैसे देण्यात येणार. divyang नागरिक को दुकान खोका गुमटी हाथ ठेला संचालन हेतु रुपये दस हजार रुपये की धनराशि प्रदान की जाती है.
म्हणजे जो एक छोटं मोठं दुकान दुकान गुमटी हातठेला चालवणार त्याला दहा हजार रुपये प्रदान केले जाते. दिव्यांग नागरिक को दुकान निर्माण हेतू त्याला वीस हजार, म्हणजे जो दुकान लावणार त्याच्याकडे जागा असेल त्याला वीस हजार रुपये आणि जो स्वतः गाडी माळी ठेला मेला चालवत असेल त्याला दहा हजार रुपये. आता हे फॉर्म कसा भरायचा आहे ते पण इथं आपल्याला सर्व सांगितलं आहे. सगळ्यात पहिले या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला फर्स्ट पेज असं दिसेल. तिथे आल्यानंतर पंजीकरण करा म्हणून तुम्हाला लॉग इन करायचं आहे न्यू फॉर्ममध्ये. न्यू फॉर्म आला की तुम्हाला इथं सर्व तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. या फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तिकून यू पी सरकारच्या इकून अस एक मॅसेज येणार आहे. मग तुम्हाला एक दीड महिन्याच्या नंतर पैसे भरणार भेटणार आहे. धन्यवाद मित्रांनो.